महिला सहायता केंद्रात कुत्र्यांची विश्रांती, कोल्हापूर सीबीएस स्थानकातील सुरक्षा यंत्रणा गुन्हा घडल्यावर जागी होणार का? कोल्हापूर बसस्थानकात महिला सहायता केंद्रात सध्या पोलिसांपेक्षा कुत्र्यांची वर्दळ अधिक असते. चक्क पोलिसांच्या खुर्चीवर कुत्री निवांत झोपी गेलेली दिसून आली. सुरक्षा व्यवस्थेची पुरती वाट लागलेली दिसते. टेहळणी कक्षात ना पोलीस ना दक्षता, केवळ कुत्र्यांचं निवांत विश्रांतीचं स्थळ. आणि एकदा तासानंतर बघितलं तर पोलीस सुरक्षा खुर्चीच्या बाजूला कचरा एसटी कर्मचारी यांनी टाकलेला स्पष्ट दिसून आलं. जिथे आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळणार नाही हे स्पष्ट चित्र दिसलं. बसस्थानकात वारंवार घडणाऱ्या छेडछाडी, चोरी, दागिने हिसकावणे, माथेफिरूंचा उपद्रव अशा घटनांनी महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकमध्ये बलात्काराची घटना ताजी असतानाही कोल्हापुरात सुरक्षेच्या नावानं बोंब असल्याचं स्पष्ट दिसतंय. रात्रीच्या वेळेस अंधाराचं साम्राज्य असतं तर दिवसा प्रश्न प्रशासनाची झोप, एसटी प्रशासन, पोलीस आणि खाजगी सुरक्षा यंत्रणा समन्वयाचा अभाव ठळकपणे जाणवतो. आओ जाओ घर तुम्हारा अशी बसस्थानकात अनुभवास मिळतं. प्रश्न प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे महिलांसह सर्वच प्रश्न प्रवाशांची सुरक्षा धोक्यात आली आहे. यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज व्यक्त होते असं प्रवाशांकडून सांगण्यात आलं. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड प्रतिनिधी.